तुम्हाला माहिती देतो नंतर, तुम्हाला माहिती देतो.
त्यातील जागेचा जो विषय होता तो अंतिम झालेला आहे. तशी आपण तिथे तुमच्या मागणीनुसार आपण तिथे घोषित पण केलेले आहेत बॅनरवर. राहिलेल्या अडचणी ज्या आहे न्यायप्रवेश आम्ही त्यांच्यासोबत तडजोड करायला तयार आहे. आणि उरली जागा प्रशासकीय मान्यता दिली ठीक, नाही दिली, ती जागा मोकळी झाल्यानंतर मी तात्काळ निविदा करून मी
एक सांगतोय, आपल्या नगरपालिकेकडे 4000. काही गॅप नाही आहे का साहेब? यांच्याकडे 4000 स्क्वेअर फूट जागा आहे, त्याच्यापैकी 800 स्क्वेअर फूट जागा ही न्याय प्रविष्ट आहे, बरोबर? पण 3200 स्क्वेअर फूट जागा जी आहे त्याच्यामध्ये आमचं स्मारक व्हायला पाहिजे, ही आमची आज इच्छा आहे. आणि आज सन्मानाने, सन्मानाने, आज सन्मानाने स्मारक व्हायला पाहिजे. जोपर्यंत आजच्या आज होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. बोला त्याला, बोला त्याला, बोलवा, बोलवा, बोलवा त्याला इकडं. त्याला इकडं बोलवा, बोलवा, बोलवा इकडे त्याला. साहेब, अ मुख्याधिकारी साहेब, बाहेर या. जी 3200 स्क्वेअर फूट जागा आहे तिच्यामध्ये स्मारक व्हायला आज आम्हाला तुमच्याकडनं लेखी पाहिजे आणि आजच्या चालू व्हायला पाहिजे. साहेब, आम्ही बा, आम्ही मुख्याधिकारी साहेब, बाहेर या आणि आम्हाला बाप दाखव किंवा श्राद्ध घाला असं समाधानकारक उत्तर द्या. तुमच्याकडनं आज आम्हाला समाधानकारक उत्तराची अपेक्षा आहे. तुम्ही असं पाठीमागे जाऊ नका. आमच्या अस्मितेला वाली 3 वर्ष तुम्ही थांबून ठेवलाय, तुम्हाला आज सुट्टी मिळणार नाही. जोपर्यंत आमचं समाधान होत नाही, आमच्या सर्व शिवप्रेमींचं समाधान होत नाही, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही आज. तरी चालेल, पण आज भीती वाटते ना, जी मारणार नाही आम्ही, एवढे नालायक नाहीये. आम्हाला शिकवण मारण्याची गेली. आमचं फक्त एकच बाप दाखवलं राहतं.
आमची आम्हाला जी आहे ना याची ही नाही, कशाची शिकवण आम्हाला महाराजांची न्यायला घालायची किंवा मारायची ही नाही. फक्त आज आमच्या अस्मितेला धक्का लावलाय, झाले 3 वर्ष सहन करतोय म्हणून थांबलोय साहेब. असे बाकी दुसरा काही विषय नाही. आज त्यांना भीती वाटत असेल तरी आतून थांबावं, आम्ही मधून थांबतो. तो राजकारण्यांचा पुत्र आहे, आम्ही नाही. आम्ही महाराजांचे, आमच्या दैवताचे आम्ही मावले आहोत.
चर्चेला शिवला चर्चेला या म्हणून आम्ही तयार आहोत चर्चेला.
आमची अवलाद पाहायचा करायची त्यांची असेल.
जोपर्यंत निर्णय होणार नाही तोपर्यंत माघार नाही. हॅलो.
हॅलो,
बोला बोला.